धनंजय देशमुख आज मस्साजोगमध्ये टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत. वाल्मिक कराडवर मोक्का लावा, तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करा या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. धनंजय देशमुख कुटुंबासह टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत. त्यांच्यासह मस्साजोगचे ग्रामस्थ देखील टॉवरवर चढून आंदोलन करणार आहेत. दरम्यान प्रशासनानं कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मस्साजोग परिसरामध्ये असलेले तिन्ही मोबाईल टॉवर खाली पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. स्वानंद पाटील आपल्याला या सगळ्या संदर्भात थेट मस्साजोगमधून अपडेट देणार आहेत. स्वानंद, कशा पद्धतीनं पोलिसांचा बंदोबस्त हा तैनात आहे आणि सध्या हे आंदोलन मागे घेण्यासाठी प्रशासन काही प्रयत्न करतंय का?
ऋतुजा, आपण गेले काही दिवस बघत असतो की जे देशमुख कुटुंबीय यांचं एकच म्हणणं होतं की जे वारंवार त्यांनी अशी मागणी केली होती की सीआयडी या ज्या गुन्ह्याचा तपास करते या गुन्ह्याच्या तपासाची माहिती कुटुंबाला देण्यात यावी किंवा मग जे गावकरी आहेत त्यांना देण्यात यावी. मात्र ही माहिती न देण्यात आल्याने काल जे आहे तो आक्रमक पवित्रा धनंजय देशमुख यांनी घेतलेला दिसून आला आणि ते आज मस्साजोग येथील टॉवर परिसरात मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन करणार असल्याची माहिती त्यांनी काल दिली होती आणि त्याच अनुषंगाने आज संपूर्ण मस्साजोगमध्ये जो मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे मस्साजोग परिसरामध्ये तीन मोबाईल टॉवर आहेत, तर नेमकं हे आंदोलन कुठल्या टॉवरवर होणार आहे याची माहिती अद्याप जरी समोर असली तरी तिन्ही मोबाईल टॉवर परिसरात जो आहे तो मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आणि काल रात्री आपण जर बघितलं तर काल या ठिकाणी सीआयडीचे अधिकारी आणि पोलिसांनी देशमुख कुटुंबियांची आणि गावकऱ्यांची भेट घेतली होती आणि त्यांची समजूत करण्याचा प्रयत्न केला. मात्र आज सकाळी धनंजय देशमुख यांनी चर्चा करताना असं सांगितलंय की आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती गेल्या महिनाभरात जबाबाव्यतिरिक्त सीआयडीनी कुठल्याही प्रकारची माहिती देण्यासाठी बोलवलं नव्हतं, त्या त्याचमुळे ही त्यांचा जो नाराजीचा रोष आहे दिसून येतोय. आणि विशेष म्हणजे या यात आणखी एक बघायला गेलं तर या प्रकरणातला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. साधारण पस्तीस दिवस होत आहेत संतोष देशमुख यांच्या हत्येला, तरी पण आरोपी फरार आहे आणि त्यामुळे देखील गावकऱ्यांच्या मनात त्याचा राग आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर आता आज हे आंदोलन केलं जात आहे आणि किती वाजता आंदोलन, साधारण एक अकरा च्या सुमारास हे आंदोलन सुरू असं दिसतंय. दरम्यान प्रशासनाचे कोणते अधिकारी या ठिकाणी दाखल होतात ते अद्याप माहिती जरी समोर येते, अधिकारी येऊ शकतात असं दिसतंय. ऋतुजा,
स्वानंद, संतोष देशमुख यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांनी या तपासाच्या संदर्भात ते समाधानी नसल्याचं वारंवार सांगितलेलं आहे. या सगळ्या संदर्भात पोलिसांकडनं, प्रशासनाकडून सीआयडी मार्फत काही माहिती देण्यात आलेली आहे?
ते तोच विषय आहे की हा जो संपूर्ण महिनाभरात प्रशासनाने किंवा सीआयडीने याबाबत कुठलीही माहिती ना माध्यमांना दिली ना कुटुंबियांना दिली ना गावकऱ्यांना दिली, हाच रोष आपण बघतोय आणि त्यामुळेच हे आंदोलन केलं जाणार आहे. ऋतुजा.
निश्चित, आणि त्याचमुळे आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा सुद्धा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि आपली भूमिका ते मागे घेतात का की आंदोलनावर ठाम राहतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.